Anjuman Islam Abdul Azim Khatkate English Secondary School या शाळेच्या यूट्यूब चॅनलवर मी उषा रेवाळे आपले स्वागत करीत आहे. आज आपण इयत्ता 9वी, विषय मराठी, पाठ 11 आभाळातल्या पाऊलवाटा याचा भाग दुसरा आपण पाहणार आहोत. मुलांनो, पहिल्या भागामध्ये आपण बघितले की पक्षी कसे स्थलांतर करतात किंवा पक्षी कशा प्रकारे कुठून ते कुठपर्यंत प्रवास करतात. आज आपण या पाठाचा पुढील भाग पाहणार आहोत. चला मग आपण सुरुवात करूया. याच्या उलट युरोपमध्ये अनेक पक्षी हिवाळ्यात दिसेनासे होतात याची जाणीव होती, पण ते नक्की काय करतात हे कुणालाच माहीत नव्हते. अनेकांच्या समजुतीप्रमाणे बर्फ पडू लागल्यावर हे पक्षी बेडूक, खवलेकरी अथवा काही सस्तन प्राण्याप्रमाणे चिखलात अथवा कपारीत गाडून घेऊन प्रदीर्घ हिवाळी झोप काढत असलेले पाहिजे. पुढे माणूस एका खंडातून दुसऱ्या खंडात प्रवास करू लागला तेव्हा त्यांच्या लक्षात आले की आपल्या खंडातून गायब होणारे पक्षी त्याच ऋतूत दुसऱ्या खंडात दिसून येतात. बघा मुलांनो, आता इथे काय सांगितलेलं आहे की युरोप खंड जर आपण बघितला तर तिथे अनेक पक्षी हिवाळ्यात जे आहेत ते दिसेनासे होतात. म्हणजे नक्की काय की हिवाळ्यामध्ये युरोपमधील जे पक्षी आहेत ते काय करतात तर दुसऱ्या जागी स्थलांतर करतात. पण मुलांनो, हे नक्की कोणत्या जागी स्थलांतर करतात किंवा कोणत्या भागात जातात हे कोणालाच सांगणे शक्य नव्हते. अनेकांना काय वाटायचं की बर्फ पडल्यानंतर किंवा बर्फ पडू लागल्यानंतर हे जे पक्षी आहेत ते बेडूक, खवलेकरी अथवा सस्तन प्राण्याप्रमाणे चिखलात किंवा कपारीत गाडून हिवाळी झोप काढत असतील असे लोकांचा अंदाज असायचा. म्हणजे मुलांनो बघा की बेडूक, खवलेकरी किंवा सस्तन प्राणी, सस्तन प्राणी म्हणजे मानवा किंवा आपल्याप्रमाणे प्राणी जे पिलांना जन्म देतात त्यांना सस्तन प्राणी असं म्हणतात. तर काही लोक काय म्हणायचे की हे जे पक्षी आहेत, आपल्याला चित्रामध्ये मुलांना बेडूक दिसत आहे, पहिल्या चित्रामध्ये आपल्याला खवलेकरी हा प्राणी दिसत आहे, की या प्राण्यांप्रमाणे हे लोक काय करतात तर स्वतःला या बर्फापासून वाचवण्याकरिता डोंगर कपारीमध्ये ते काय करतात, हिवाळी प्रदीर्घ झोप घेतात. म्हणजे हिवाळा होईपर्यंत ते अशा भागात जातात की ज्या ठिकाणी त्यांना बर्फापासून सुटका मिळेल किंवा अतिबर्फ त्यांना लागणार नाही, किंवा काही पक्षी तो भाग सोडून दुसऱ्या भागाकडे जातात. मग जेव्हा मुलांनो माणसाने खंडातून किंवा एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी प्रवास करण्यात सुरुवात केली तेव्हा त्यांना समजले की एका ठिकाणी किंवा एका खंडातून गायब होणारे पक्षी हे आपल्याला नक्कीच दुसऱ्या खंडात दिसतात. म्हणजे ज्याप्रमाणे एखाद्या प्रदेशातील वातावरण आपल्याला जर समजा त्याचा त्रास होत असेल, तर आपण काय करतो, तो भाग सोडून दुसऱ्या भागाकडे स्थलांतर करतो. त्याचप्रमाणे मुलांनो, इकडे काय सांगितलंय बघा की अतिबर्फ पडला किंवा बर्फापासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी हे पक्षी काय करतात तर एका जागेकडून दुसऱ्या जागेकडे स्थलांतर करतात. पक्ष्यांच्या स्थलांतराचा अभ्यास करणे ही काही सोपी गोष्ट नाही, पण अवघडातला अवघड प्रश्नातून विज्ञानाला मार्ग काढावा लागतो. पक्ष्यांच्या स्थलांतराचे मार्ग शोधण्यासाठी एक साधा पण कष्टसाध्य उपाय गेल्या शतकापासून वापरला जात आहे. नक्कीच मुलांनो, पक्षी स्थलांतर आपल्याला माहीत आहे की पक्षी आकाशामध्ये अगदी स्वैर फिरत असतात. तर एखादा पक्षी जर एका खंडातून जर गायब झाला तर तो नक्की कुठे गेला किंवा कोणत्या खंडात गेला याचा जो अभ्यास करायचा असेल तर हा अभ्यास करणे हा अतिशय कठीण असा प्रश्न मानवासमोर उभा आहे. परंतु इथे काय सांगितलंय बघा, विज्ञान आपल्याला माहिती आहे, सायन्स हे इतकं ॲडव्हान्स झालेलं आहे की आपण या विज्ञानाद्वारे प्रत्येक अशक्य गोष्ट आपण काय केली आहे, शक्य केली आहे. मुलांनो, याच विज्ञानाच्या मार्गातून पक्षी स्थलांतर किंवा पक्षी स्थलांतर का करतात, कुठे करतात याचा अभ्यास मानवाने करायला सुरुवात केली आहे. मुलांनो, इथे एक नकाशा आपल्याला दिसत आहे की कशा प्रकारे पक्ष्यांचं स्थलांतर एका भागातून दुसऱ्या भागाकडे होतं आणि काही दिवसानंतर पुन्हा हे जे पक्षी आहेत ते आपल्या पूर्वीच्या भागात किंवा पूर्वीच्या खंडात परततात. आता यापुढे काय माहिती दिलेली आहे की हे जे पक्षी स्थलांतर जी संस्था आहे ती कशा प्रकारे कार्य करते. एखाद्या विशिष्ट भागात अनेक पक्षी पकडून त्यांच्या पायात खुणेचे वाळे अडकून द्यायचे. ॲल्युमिनियमचे बनलेले हे वाळे वजनाने हलके असतात. मुलांना, चित्रामध्ये तुम्हाला ॲल्युमिनियमचे वाळे दिसत आहे. ज्याप्रमाणे लहान मुलांच्या पायामध्ये आपण पैंजण घालतो किंवा त्यांच्या पायामध्ये एक विशिष्ट प्रकारचे चांदीचे वाळे घातले जातात, तसंच मुलांनो, ही जी पक्षी स्थलांतर संस्था आहे ते प्रथम काय करतात तर एका विशिष्ट भागात पक्षी ते पक्ष्यांना काय करतात, पकडतात आणि त्यांच्या पायात खुणेचे वाळे अडकवतात. आणि हे जे वाळे आहेत ते कसे असतात तर ॲल्युमिनियमचे. का मुलांनो? कारण त्याचे पक्ष्यांना ओझे होत नाही. या वाळ्यांवर ज्या संशोधन संस्थेने ते लावले आहे त्या संस्थेचे नाव आणि खुणेचे क्रमांक असतो. कोणत्या क्रमांकाचे वाळे कोणत्या पक्षाला कुठे आणि केव्हा लावले याची संस्थेकडे नोंद असते. आता मुलांनो, यामध्ये आपण काय बघितलं की पक्षी स्थलांतर संस्था कशी काम करते. तर मुलांनो, प्रथम हे पक्षी स्थलांतर संस्था काय करतात तर पक्ष्यांना प्रथम ते पकडतात. आपल्याला मुलांनो चित्रामध्ये दिसत आहे. त्यानंतर ते पक्ष्यांच्या पायामध्ये त्यांना ॲल्युमिनियमचे वाळे घातले जातात आणि ते वजनाने कसे असतात, हलके. त्याच्यानंतर त्या संस्थेचा ते जे वाडे आहेत त्यावर त्या संस्थेचा क्रमांक लिहिलेला असतो किंवा त्या खुणेचा क्रमांक लिहिलेला असतो. आणि अशा प्रकारे आपल्याला या चित्रामध्ये मुलांनो दिसत आहे की कशा प्रकारे हे पक्षी स्थलांतर संस्था काय करते, काम करते, की ज्यामधून आपल्याला नक्कीच माहिती मिळते की एखादा पक्षी जर एखाद्या खंडातून गायब होत असेल तर तो कोणत्या खंडात जातो, किती काळासाठी तो त्या खंडात राहतो आणि पक्षी स्थलांतराची कारणे या संस्थेमुळे काय झालेली आहेत मुलांनो, आपल्याला कळणे सोपी झाली आहेत. तर आपण आजच्या भागामध्ये काय बघितलं की कशा प्रकारे हे पक्षी स्थलांतर संस्था काय करतात मुलांनो, काम करतात. धन्यवाद.